हॅलो नमस्कार, मी Shubhangi, तुमचं आणखीन एका व्हिडिओमध्ये खूप सारं स्वागत आहे.
तर बघा, आम्ही निघालो आहोत आता नाश्ता करण्यासाठी. म्हणजे जे बार्शीतील रचना इडली गृह आहे, खूप प्रसिद्ध आहे. प्रसिद्ध म्हणजे या इथे खूप गर्दी असते संडेला तर फारच. तर या इकडे आर्यन पण आला होता. हा माझ्या लहान मामाचा मोठा मुलगा आहे. तर त्यामुळेच मग आम्ही आज इकडे नाश्त्याला आलो आहोत. दादा आणि आर्यन पाठीमागून आले आणि ध्रुवला या येथील उडीदवडे प्रचंड आवडतात. आम्ही नेहमी आलो तर उडीदवडेच घेतो. तर या इथली चटणी आणि सांबार पण खूप मस्त लागतं, खूप टेस्टी आहे. तर या इकडे बघा, ध्रुव मी हे अगोदर येऊन बसलो होतं आणि ते जशी जागा होईल तसं बसायला लागतं. त्यानंतर दादा आर्यन आल्यामुळे त्यांना उभा राहूनच इडली खावी लागली. मग ते घरी गेले आणि त्यानंतर समोरच प्रसन्नदाता गणेश मंदिर आहे, तर या इथे पाया पडलो आणि ध्रुवला मी खडीसाखर देत होते तर तो लपून बसलेला. आणि बघा, माझी बेस्ट फ्रेंड आहे ती आज अमरावती पुणे म्हणजे त्या पुण्याला चाललेल्या, तर त्यामुळे त्यांना भेटण्यासाठी आम्ही आता बार्शीच्या रेल्वे स्टेशनवरती आलो आहोत. आणि फर्स्ट टाईम मी बार्शीचं रेल्वे स्टेशन पाहिलं, तर खूप छान आणि स्वच्छ पण आहे. तर या इकडे आता आम्ही सध्या रेल्वे स्टेशनमध्ये येऊन पोहोचलो.
इथून उतरा.
तरी म्हणलं ती माणसं का चालत.
पिल्लूला दाखवा किती कोळसा आहे त्याच्यामध्ये. काय
तो केला कोळसा, दगडी कोळसा, लाईट तयार होती त्यानं.
ध्रुवा
काय तयार होती? काय तयार होती?
कसं उतरायले? किती वाजता येते?
आता येईल 5 मिनिटं.
येते का? ती काय ते लोक त्या ट्रेनलाच गेले तिकडून तिकडून.
त्यांचा डबा कसा करायला?
ट्रेन आता दुसऱ्या बाजूला येते, तर त्यामुळे आम्ही आता पायऱ्या चढून पलीकडच्या साईडला जातो आहे. आणि खूप प्रशस्त आणि स्वच्छता पण आहे रेल्वे स्टेशनवरती. तर या इकडे पायऱ्या चढता चढता दम लागलेला, कारण खूप साऱ्या पायऱ्या होत्या आणि ध्रुवला चालायला खूप कंटाळा आलेला, त्यामुळे ध्रुवला यांनी उचलून घेतलेलं.
अमरावती मॅडम म्हणत होते की या शेगावला. सर राहायचे इथंच. होय सर म्हणलं इथं, सर म्हणलं इथंच राहतील. हा
झोपलो काय सर?
सरचा फोटो येत नाही हो नीट. तुमचं काय असतंय मध्ये मध्ये? जरा तब्येत सुरू लागले केलं काय काय भेटलं? ते आपल्या इकडं तर पण छान वाटायला. असं पण सोन्याचं होतं की एक तोळ्यामध्ये. तरी आता थोडं हे झालं भरपूर.
मी रात्रीच म्हटलं, मग हे म्हणे आपण जवळ जवळ गेलो की मग फोन लावू म्हणे जवळ.
स्टेशन.
पिल्लू ट्रेन गेली, आंटी गेले का ध्रुवा? ए अहो, कसं बसले? ए बंदर ध्रुवा बघा पण गेल्या.
तसंच करतंय त्याला घरी जाऊन कपडे कवा काढायला असं झालं.
झालं असेल हो, गेली. संपले. किती डबे असतील?
काय माहिती कोणी माहिती तशी काय करू
चार. हां, पाणी आले, पाणी. आंघोळ कोण करणार आहे?
बघू रे दादा पाय.
उन्हाच. हो काढते, पायपाखाली करणार आहे आंघोळ.
रेल्वे स्टेशनवरून घरी आलो. त्यानंतर खूप सारी कामं राहिलेली, नळाला पाणी पण आलेलं, बाहेरचं सर्व धुवून घेतलं, बाकी फरशी कपडे राहिले ते सर्व करून डायरेक्टली आता संध्याकाळी मी व्लॉगला सुरुवात केली. संध्याकाळी म्हणजे रात्र झाली होती, 7 वाजून गेले होते. तर या इकडे आर्यनला कपडे घ्यायचे होते, त्यामुळे आम्ही आलो होतो आता प्रियदर्शिनी या दुकानामध्ये. आणि ध्रुवला लिफ्टमध्ये जायला खूप आवडतं, तर आता लिफ्टमध्ये चढून आम्ही या सेक्शनमध्ये म्हणजे डायरेक्टली तिसऱ्या मजल्यावरती मुलांचे कपडे भेटतात, मोठ्या मुलांचे. तर या इथे आता आर्यनला ड्रेस सिलेक्ट केला, त्याला घेतला आणि त्यानंतर घरी आलो.